नमस्कार मंडळी, कसं काय, बरं आहे ना? I hope तुम्ही सर्वजण मजेत असणार आहे. मी आज आलेली आहे kalyan Textaile Market, जे की कल्याण भिवंडी रोडला गोवे नाक्याला तुम्ही आलात तर कल्याण भिवंडी रोड आहे, पिंपळघर. तुम्ही कोणालाही विचारा, आपल्या अगदी बाजूलाच पेट्रोलियम पंप आहे, भारत पेट्रोलियम पंप बघू शकता, इथे दिसत असेल तुम्हाला भारत पेट्रोलियम पंप आहे. भारत पेट्रोलियम पंपच्या अगदी शेजारीच आपलं kalyan Textaile Market, जे की होलसेल गोडाऊन मार्केट असणार मैत्रिणींनो. इथे आता सध्या लग्न सराई जवळ आलेली आहे. लग्न सराईसाठी जर तुम्ही साड्यांचं कलेक्शन बघतायत स्वस्त आणि मस्त, तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. आपल्या हक्काच्या kalyan Textaile Marketला तुम्हाला व्हिजिट करायचंय. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तुम्ही माझ्यासोबत आतमध्ये. दादा, मला लग्न सराई आता जवळ आली आहे, मला कमी पैशामध्ये लग्नाचा बस्ता बसेल असं काही कलेक्शन दाखव ना.
हा, नक्कीच. तुम्हाला जर बघायचं असेल ना, लग्नासाठी जर देण्या घेण्यासाठी जर साड्या लागत असतील ना, ते पण भेटणार आहे तुम्हाला. हे पाहता येईल तुम्हाला 100 रुपयापासून रेंज भेटणार आहे, सुरुवात भेटेल 100 रुपयामध्ये.
अच्छा, 100 रुपयापासून
100 रुपयापासून सुरुवात होणार आहे. त्यामध्ये पण तुम्हाला कलर डिझाईन जसे पाहिजे तसे कलर्स येणार आहेत, डिझाईन येणार आहेत, पॅटर्न तुम्हाला पाहता येईल तुम्हाला. त्यानंतर जी रेंज होणार आहे ती होणार आहे पाऊच पॅकिंगमध्ये. जर तुम्हाला गिफ्ट द्यायचं असेल कोणासाठी, जर गिफ्ट लग्नासाठी जर तुम्हाला द्यायचं असेल ना, ते पण पॅटर्न आहे तुम्हाला 150 रुपयापासून सुरुवात भेटणार आहे. त्यामध्ये पण तुम्हाला असे कलर्स येणार आहे, डिझाईन येणार आहेत, पॅटर्न्स तुम्हाला जसे पाहिजे तसे यामध्ये तुम्हाला कलर पॅटर्न तुम्हाला पाहायला बघा भेटणार आहे. ते तर भेटेलच. जर एक कलर एक डिझाईन जर पाहिजे असेल तुम्हाला, जर हळदीसाठी पाहिजे असेल किंवा लग्नात वाटण्यासाठी जरी पाहिजे असेल ना, ते पण येणार तुम्हाला 200 रुपये.
हळदीसाठी तर खूपच सुंदर असं कलेक्शन आहे, एकदम मस्त.
200, 250 रुपये, 300 रुपये घेसाल तशी तुम्हाला रेंज येणार आहे, ह्यामध्ये मिळणार आहे.
खूप सुंदर.
200 रुपयापासून विथ ब्लाऊज पॅटर्न तुम्हाला पॅटर्न स्टार्टिंग होतं तुम्हाला. आपण तुम्हाला एक कलर एक डिझाईन भेटणार आहे 200 रुपये, 250 रुपये. त्यामध्ये पण तुम्हाला कलर्स आहे, डिझाईन आहे, पॅटर्न तुम्हाला भेटू शकतात. आपण मार्बल मटेरियलमध्ये आहे, आपण तुम्हाला 200 विथ ब्लाऊज पॅटर्न आहे, ब्लाऊज सहित तुम्हाला यामध्ये तुम्हाला पाहायला बघा भेटणार आहे.
खूप सुंदर मटेरियल आहे ते.
जर काही वेगळं काही ठेवायचं असेल ना, तर लेस बॉर्डर ठेवायचं असेल ना, हा पण पॅटर्न तुम्ही पाहता येईल तुम्हाला. हा बसणार आहे तुम्हाला 250 रुपयामध्ये.
250 रुपये फक्त.
250 मध्ये लेस बॉर्डरमध्ये पॅटर्न आहे, हा पण पॅटर्न तुम्हाला पाहता येईल.
मस्त.
यामध्ये पण तुम्हाला कलर जे आहेत, कलर्स डिझाईन पण तुम्हाला ह्याच्यामध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे.
खूपच सुंदर मैत्रिणी, 250 रुपयांमध्ये.
आपण पॅटर्न आहे तो पण आहे. जर वेगळं काय म्हटलं ना, हा पण बघा, मोस्ट शिफॉनमध्ये कपडा आहे, हे पण पॅटर्न याच्यामध्ये कलर्स पाहता येईल तुम्हाला, जसे पाहिजे तसे कलर्स आहेत, डिझाईन आहेत.
सॉफ्ट आहे एकदम.
पाहिजे तर एक साडी मी ओपन करून दाखवतो तुम्हाला. आणि हा जो होणार आहे तुम्हाला 360 रुपयाला रेंज होणार आहे. तर बाहेर जर मार्केटमध्ये बघायला गेलात ना, तर हा सेम पॅटर्न तुम्हाला 450-500 रुपयाच्या रेंजमध्ये येतो. तो आपल्याकडे तुम्हाला 360 रुपयाला मध्ये तुम्हाला पाहायला बघायला भेटणार.
खूप सुंदर. फिटिंग बिटिंगला अंगाला एकदम मस्तपैकी चापून चोपून बसेल एकदम.
पूर्ण सॉफ्ट मटेरियल आहे सिल्कमध्ये तुम्हाला याच्यामध्ये.
भारी.
तर लेस बॉर्डर पाहायचा आहे आपण बघा, डायमंड बॉर्डर मध्ये येणार तुम्हाला. ह्याच्यामध्ये पूर्ण तुम्हाला मॅन्युफॅक्चर रेटमध्ये आपल्याकडे साड्या भेटतो, होलसेल दरामध्ये भेटतो तुम्हाला. आपण बघा, आपण डायमंड लेस मध्ये बॉर्डर मध्ये पॅटर्न आहे. आपण तुम्हाला बसणार आहे तुम्हाला 290 रुपयाला. तो बाहेर 290 रुपयाला.
290 मध्ये फक्त?
बाहेर मार्केट जर पाहायला गेलं तर हा तुम्हाला 350-400च्या रेंज मध्ये भेटतो.
मस्तच एकदम.
तो आपल्याकडे तुम्हाला 290 रुपयाला तुम्हाला येणार आहे प्लेन बॉर्डर.
अजून काय पाहिजे? एवढ्या कमी दरात जर तुम्हाला साड्यांचा बस्ता बसायला भेटेल तर आपल्या हक्काच्या कल्याण टेक्सटाईल मार्केटला तुम्ही नक्कीच व्हिजिट करा मैत्रिणीनो.
आपण पॅटर्न पहा, 280 रुपयाला कॅटलॉग पीस मध्ये पोस्टर पीस येतील तुम्हाला. हा तुम्हाला बसणार आहे 280 रुपयाला. यामध्ये पण तुम्हाला कलर आहे, डिझाईन आहे, जसे पाहिजे तसे तुम्हाला यामध्ये तुम्हाला पॅटर्न तुम्हाला पाहायला बघायला भेटणार आहे. यामध्ये जसे लेस बॉर्डर आहे, प्रिंटेड आहे, जशी व्हरायटी पाहिजे तशी तुम्हाला प्रिंटेडमध्ये पण तुम्हाला पाहायला बघायला भेटणार आहे. साडीमध्ये पूर्ण व्हरायटी तुम्हाला आपल्याकडे बघायला भेटणार आहे. प्रिंटेड पासून काठपदर फॅन्सी असो, बनारसी असो, पैठणी असो, नऊवारी, दहावारी, फॅन्सी वर्क, सर्व तुम्हाला बॉलिवूड कलेक्शन, हॉलिवूड कलेक्शन सर्व तुम्हाला पॅटर्न तुम्हाला आपल्याकडे. फॅन्सी वर्क तर तुम्ही पाहिलेलंच आहे. तुम्हाला जर का काही नवरीसाठी स्पेशली शालू वगैरे जर पाहायचं असेल ना, ते पण पण तुम्हाला बघायला भेटणार आहेत. हा होणार तुम्हाला 1000 रुपयापासून स्टार्टिंग रेट भेटेल. पैठणी शालूमध्ये जर पाहायचं म्हटलं तर नवरीसाठी, यामध्ये पण तुम्हाला असे कलर्स आहे, डिझाईन आहेत आणि पूर्ण जे साडी आहे पूर्ण वर्क भरलेली साडी येणार आहे आणि पूर्ण काम ऑल साडीमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. यामध्ये पण तुम्हाला कलर्स पाहता येईल, तुम्हाला जेवढे पाहिजे तसे कलर्स आहे, डिझाईन आहेत, पॅटर्न्स तुम्हाला तुम्हाला एकशे बडकर एक पॅटर्न्स येणार आहेत.
हे सिरोस्की वर्क मध्ये आहे ना दादा?
हे सिरोस्की वर्क मध्ये आपण पॅटर्न
खूपच सुंदर असं पॅटर्न आहे, बघू शकता.
वर्क मध्ये येणार आहे तुम्हाला. पूर्ण शालू जे आहे नवरीसाठी स्पेशली चालणारे पॅटर्न आहे, ते पण पॅटर्न तुम्हाला पाहता येईल.
मस्त.
पूर्ण काम येणार आहे त्यामध्ये पण. यामध्ये पण तुम्हाला कलर्स पाहिजे तसे कलर्स आहे, डिझाईन आहे, पॅटर्न तुम्हाला जसे पाहिजे तसे तुम्हाला येणार आहेत. कलर पण तुम्हाला जसे पाहिजे तसे येणार आहेत. जर काही वेगळं काय ठेवायचं असेल ना, ते पण आपल्याकडे भेटणार आहेत.
खूप छान.
नऊवारीमध्ये आपल्या नवरीसाठी स्पेशली तर खूप सध्या ट्रेंडमध्ये आहे. साऊथ इंडियन जर पॅटर्न पाहिजे असेल नवरीसाठी स्पेशली, ब्रॉकेट साडी जे आहे साऊथ इंडियन सिल्कमध्ये, ते पण आपल्याकडे बाहेर मार्केटला जर बघायला गेलात हा पॅटर्न तुम्हाला 15,000 20,000च्या रेंजमध्ये भेटतो. तो आपल्याकडे तुम्हाला 5,000, 6,000, 7,000.
पूर्ण डायमंड
पूर्ण साडी पूर्ण भरलेली आहे तुम्हाला यामध्ये. यामध्ये पण तुम्हाला कलर जास्त पाहिजेत ना तसे कलर्स आहे, डिझाईन तुम्हाला यामध्ये तुम्हाला पाहायला बघायला भेटणार आहेत.
खूप सुंदर.
हे पण पॅटर्न्स येणार आहेत तुम्हाला. हा पण बघू शकता तुम्हाला, जो बाहेर मार्केटला ह्या साडीची सेम प्राइस तुम्हाला 20,000 रुपये असतो, तो आपल्याकडे 10,000 रुपयामध्ये तुम्हाला पाहायला बघायला भेटणार आहे. पूर्ण सिल्कमध्ये पॅटर्न जो आहे तो पूर्ण पूर्ण काम येणार आहे साडीमध्ये पण पूर्ण जशी पाहिजे तशी व्हरायटी. आपण तुम्हाला हा पण शाल बघता येईल, वेल डिझाईन मध्ये आहे, सध्या लेटेस्ट मध्ये खूप चाललेला आहे तो. ह्याच्यामध्ये तुम्हाला आपल्याकडे 5,000 रुपये रेंज असणार आहे, 5,000 ते 6,000च्या दरम्यानमध्ये असणार आहे. तो बाहेर मार्केटला तुम्हाला 8,000, 9,000, 10,000ची रेंज असतो. तो आपल्याकडे 5,000 6,000च्या रेंजमध्ये तुम्हाला पाहायला बघायला भेटतो.
खूप छान.
यामध्ये पण तुम्हाला
मेन कपडा क्वालिटी एकदम सॉफ्ट आहे एकदम, म्हणजे लग्नात घालायला नवरीला एकदम हलकी फुलकी साडी एकदम मस्त छान वाटेल आणि नेसल्यानंतर. आणि मेन गोष्ट म्हणजे याच्यावर जे सिरोस्की वर्क केलेलं आहे ना, खूपच सुंदर असं सिरोस्की वर्क केलेलं आहे. आणि आता काठ पण बघू शकता, खूप सुंदर असं नाजूक काठ दिलेलं आहे. आणि खरंच एवढ्या कमी किमतीमध्ये तुम्हाला कुठेच भेटणार नाही. बाहेरच्या रेंजपेक्षा आपल्याकडे होलसेल रेट दरात इथे इथे साड्यांचं कलेक्शन तुम्हाला बघता येणार आहे.
नक्कीच. आपण पॅटर्न तुम्हाला पाहता येईल. आपण शालूमध्ये ब्ल्यू शेडमध्ये पायपिंग डिझाईन दिलेली आहे तुम्हाला, पायपिंग डिझाईन मध्ये आहे.
पायपिंग डिझाईन दिलेली आहे. हो,
याच्यामध्ये पण तुम्हाला कलर्स डिझाईन तुम्हाला भरपूर आपले पॅटर्न्स तुम्हाला याच्यामध्ये पाहायला तुम्हाला पॅटर्न पाहता येईल पहा मॅडम. यामध्ये पण तुम्हाला पहा 1000, 2000, 1,500, 2,500 याची सेम जर प्राइस मार्केट पाहायला गेलात ना 3500, 4000 प्राइस असतो, तो आपल्याकडे 2000 पर्यंत तुम्हाला बघायला भेटणार आहे.
खूप सुंदर मोराची डिझाईन दिलेली आहे.
यामध्ये पण तुम्हाला असे कलर्स आहे, डिझाईन आहेत, जसे पाहिजे तसे कलर्स आहे, डिझाईन तुम्हाला यामध्ये तुम्हाला पाहायला बघायला भेटणार आहे.
खूप छान,
पण पॅटर्न्स पाहता येईल तुम्हाला, यामध्ये कलर्स आहेत.
खूपच सुंदर असं पॅटर्न आहे, बघू शकता, मस्त.
तशी पैठणीची रेंज आपल्याकडे कमीत कमी तुम्हाला 500, 450 रुपयापासून सुरुवात भेटते. तुम्ही पुढे घेसाल तसं 4000, 5000, 6000, 7000 घेसाल तशी तुम्हाला व्हरायटी तुम्हाला आपल्याकडे बघायला भेटणार आहे.
खूपच छान.
सिल्क असो, कांजीवरम सिल्क असो, पैठणी सिल्क असो, सर्व तुम्हाला जे व्हरायटीज आहे ते तुम्हाला पाहायला बघायला भेटणार आहे. त्यामध्ये पण तुम्हाला कलर्स जे आहेत, कलर्स आहेत, डिझाईन आहेत, पॅटर्न तुम्हाला जसे पाहिजे तसे कलर्स पॅटर्न कॉम्बिनेशन तुम्हाला वेगवेगळे येणार आहे.
कलर कॉम्बिनेशन तर भारीच आहे.
सेल्फ आहे, कॉन्ट्रास्ट आहे तुम्हाला, आणि मल्टी कलर कॉम्बिनेशन येणार आहे, तुम्हाला कॉमन येणार नाही. जे वेगळं आहेत, नवीन आहेत ते पॅटर्न तुम्हाला आपल्याकडे तुम्हाला पाहायला बघा भेटतील आणि ते पण कमी रेंजमध्ये, होलसेल दरामध्ये तुम्हाला मॅन्युफॅक्चर रेटमध्ये तुम्हाला आपल्याकडे साड्या पाहायला बघा भेटणार आहे.
वाव, खूप छान, मस्तच.
जर काठपदरमध्ये जर तुम्हाला जर रेंज पाहिजे असेल ना, देण्या घेण्यासाठी जर पाहिजे असेल ना, ते पण तुम्हाला बघायला भेटणार आहे 200 रुपयामध्ये.
किती?
जर 200 रुपयामध्ये येणार आहे, तर विथ ब्लाऊज पॅटर्न असणार आहे, तुम्हाला ब्लाऊज सहित येणार आहे.
200 रुपये फक्त. अरे वा, मस्त. तर बघू शकता विथ पॅटर्न ब्लाऊज येणार आहे याच्यामध्ये.
यामध्ये पण तुम्हाला 200 रुपयामध्ये,
मस्तपैकी खूप सुंदर साडीचं कलेक्शन आहे, मस्तच.
ते पण 200 रुपयामध्ये. जर काही कांजीवरम ब्रॉकेट ठेवायचं असेल ना, बाहेर मार्केट याची 450 ते 500ची रेंज आहे, ते आपल्याकडे तुम्हाला 250 रुपयामध्ये भेटणार आहे.
200 रुपये,
कॉन्ट्रास्ट पदर येणार आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येणार आहे. आणि यामध्ये पण तुम्हाला कलर जे आहेत ते तुम्हाला पाहायला बघायला भेटणार आहे 200 रुपयामध्ये.
खूप छान एकदम. अच्छा, आपल्याला अजून कलर बघायला भेटतील.
भरपूर कलर्स आहे, डिझाईन आहेत, पॅटर्न्स आहेत तुम्हाला.
ओके,
तर चंद्रकोर पैठणीमध्ये आता खूप सध्या ट्रेंड आहे, चंद्रकोरमध्ये जर बघायला गेलं तर पण पॅटर्न भेटेल तुम्हाला.
हो, आता सध्या तर चंद्रकोरचा खूपच ट्रेंड चालू आहे मैत्रिणी, बघू शकता खूप सुंदर असं साड्यांचं कलेक्शन आणि कपडा क्वालिटी बघता तर एकदम सॉफ्ट आहे, एकदम मस्तपैकी अशी हलकी फुलकी आहे नेसण्यासाठी, आपल्याला डेली वेअर साठी पण खूप सुंदर असं साड्यांचं कलेक्शन आहे.
हा पण पॅटर्न याची पण रेंज होणार आहे तुम्हाला 400 रुपयामध्ये भेटेल तुम्हाला, 400 रुपयाला. जर पैठणी ब्रॉकेट पैठणी पाहायचं असेल आपण बघा 430 रुपयामध्ये. यामध्ये पण तुम्हाला कलर जे आहेत ते भरपूर कलर्स आहेत, कॉन्ट्रास्ट पद्धतीने येणार आहे यामध्ये पण. यामध्ये जसे पाहिजे तसे कलर्स तुम्हाला पाहता येईल तुम्हाला.
खूप सुंदर, मस्तच.
हे सर्व 5 ते 6 कलरचा पूर्ण सेट येतो तुम्हाला यामध्ये.
अच्छा,
हा, हे भेटणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त 430 रुपयाला. जे बाहेर मार्केटला 600 650 रुपये रेंज आहे, ती आपल्याकडे 430ला आहे. त्यानंतर जो नेक्स्ट पॅटर्न होणार आहे आपण बघायचं तुम्हाला पूर्ण जरीचं काम येणार आहे, कोरीची बॉर्डर येणार आहे, पूर्ण आतमध्ये पूर्ण ऑल साडीमध्ये बुट्ट्या भेटणार आहे. हे पण तुम्हाला भेटणार आहे 450 रुपयामध्ये. यामध्ये पण तुम्हाला कलर्स आहे, डिझाईन आहे, पॅटर्न्स तुम्हाला जसे पाहिजे तसे तुम्हाला.
म्हणजे तुम्हाला देवाणघेवाणीसाठी जर लग्न झाले, कन्यादानासाठी तर तुम्ही साड्या द्यायचे तुम्हाला फॅमिलीमध्ये कोणाला, त्यासाठी एकमेव कलेक्शन आहे कमी रेंजमध्ये आणि दिल्यासारखी पण वाटणार मटेरियल कोणी पण आणि आवडीने घालतील पण असं कलेक्शन आहे. खूपच सुंदर, मस्तच,
आणि कॉटन सिल्कमध्ये आपण पॅटर्न पाहता येईल तुम्हाला, रिच पॅटर्न येणार आहे. बाहेर मार्केटला 800 850 प्राइस असते, ती आपल्याकडे तुम्हाला 530 रुपयाला बघा भेटणार आहे. यामध्ये पण पूर्ण कॉपरची बुट्टी आहे, गोल्डन बुट्टी आहे.
खूप सुंदर. आता गरमीचा सीझन पण आहे, गरमीमध्ये पण घालण्यासाठी छान आहे.
हा, कॉपर बुट्टी, गोल्डन बुट्टी आणि देणे घेण्यासाठी पण हे छान पॅटर्न आहेत. आणि तुम्ही रोज पण तुम्ही डेली पण यूज करता येईल असे पॅटर्न तुम्हाला.
मस्तच. डेली यूज साठी हो, छान.
तशी व्हरायटी तर तुम्हाला भरपूर आहे. जे मेन आहे ते पॅटर्न मी तुम्हाला दाखवून देतो आपल्या शॉपवरचे ते.
खूप छान, मस्त. बुट्ट्या पण छान आणि कलर डिझाईन पण मस्त, कॉम्बिनेशन छान आहे. लाईट कलर आहे, डार्क कलर आहे, खूप सुंदर असे कलरचं कॉम्बिनेशन आहे, मस्तच.
हा पण पॅटर्न पहा, पूर्ण काम येणार आहे साडीमध्ये, पूर्ण जरी भरलेली साडी आहे, पूर्ण जरीचं काम आहे आतमध्ये. ब्रॉकेटचा ब्लाऊज दिलेला आहे ह्यामध्ये पॅटर्न तुम्हाला. सिल्क पॅटर्न आहे एकदम.
छान. कपडा क्वालिटी वरूनच कळतं मैत्रिणी, लग्नाचा बस्ता डोळे झाकून बसवा, कारण का खरंच खूप सुंदर आणि स्वस्त आणि मस्त साड्यांचं कलेक्शन आपल्याला बघायला भेटतंय. एवढा कमी रेटमध्ये तुम्हाला मार्केटमध्ये कुठेच बघायला भेटणार नाही.
आपण पॅटर्न पाहतो, हा भेटणार आहे तुम्हाला 600 रुपयामध्ये, फक्त आणि फक्त 600 रुपये.
600 रुपये, मस्त एकदम. पूर्ण पदर भरलेला.
यामध्ये पण तुम्हाला कलर्स आहेत, पदर आहे, पूर्ण साडी भरलेली आहे आणि ब्रॉकेटमध्ये ब्लाऊज येणार आहे मेन मध्ये.
अच्छा, ब्रॉकेट मध्ये दिलेलं आहे आणि पदराला गोंडे पण दिलेले आहेत, बघू शकता फॅन्सी मस्त पैकी,
पूर्ण ऑल साडीमध्ये काम, पदराला गोंडे पण तुम्हाला यामध्ये पाहायला बघायला.
खूप सुंदर,
फॅन्सी मध्ये जर पाहायचं म्हटलं ना तर मॅडम हे पण पॅटर्न पाहता येईल तुम्हाला. 500 रुपयापासून फॅन्सी मध्ये सुरुवात रेंज होणार आहे.
खूप सुंदर, मस्तच.
500, 600, 700 हे बॉलिवूड कलेक्शन मध्ये पूर्ण डायमंड हा पॅटर्न तुम्हाला पाहता येईल तुम्हाला.
पूर्ण डायमंडचं वर्क केलेलं आहे एकदम, खूप सुंदर, मस्त. या पार्टी वेअर साड्या आपल्याला रिसेप्शन साठी तर एकदमच भारी वाटेल, एकदम मस्त कलेक्शन बघू शकता, मस्तच.
एकशे बरोबर पार्टीवर साड्या फॅन्सी वर्क मध्ये येणार आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला कलर्स आहे, डिझाईन आहेत. 500, 600, 700, 800 घेसाल तसे तुम्हाला.
अच्छा, आपल्याकडे स्टार्टिंग किती पासून आहे दादा?
स्टार्टिंग आपल्याकडे तुम्हाला फॅन्सी वर्क जर बघितलात ना तर 500 पासून सुरुवात होणार आहे. पुढे तुम्ही 5000, 6000, 7000 घेसाल तशी व्हरायटी तुम्हाला त्यामध्ये डिपेंड येणार आहे.
ओके, अच्छा, घेईल तसे आहेत. ओके,
यामध्ये पण तुम्हाला कलर्स आहे, डिझाईन आहे, पॅटर्न तुम्हाला जसे पाहिजे तसे येणार आहे.
वाव, खूप सुंदर, मस्तच,
एकशे बडकर एक कलर्स आहे. पॅटर्न पण तुम्हाला पाहता येईल तुम्हाला. पायपिंग डिझाईन मध्ये आपण बघा पॅटर्न कट बॉर्डर मध्ये येणार आहे आणि पॅटर्न पहा या
खूपच छान, मस्तच.
2000, 2500, जे बाहेर मार्केटला 5000, 6000चे रेंज असते ते आपल्याकडे तुम्हाला 2000, 2500च्या रेंजमध्ये तुम्हाला पाहायला बघा.
तर बघू शकता मैत्रिणी, बाहेर मार्केटमध्ये 5,000च्या रेंजला भेटणाऱ्या साड्या आपल्याकडे फक्त आणि फक्त 2,000 ते 2,500 मध्ये, म्हणजे एवढा डिफरंट आहे. कारण का आपलं हे जे साडीचं शॉप आहे हे होलसेल गोडाऊन मार्केट असल्यामुळे तुम्हाला इथे स्वस्त आणि मस्त साड्यांचं कलेक्शन बघता येईल.
हे पण पॅटर्न्स पाहता यामध्ये पण तुम्हाला कलर्स आहे, डिझाईन तुम्हाला एकशे बडकर एक कलर येणार आहे.
वाव, खूपच सुंदर, मस्त, मस्तच वाटतं एकदम, खूप छान,
व्हरायटी आपण
खूप छान. हळदीसाठी तर खूप सुंदर असं तुम्ही ग्रुपमध्ये पण घालू शकता अशी, खूप छान.
हळदी तरी राजगुरूचे कॅटलॉग जरी पीस पाहिजे असेल ना ते पण आपल्याकडे अवेलेबल असणार आहेत. तर राजगुरूमध्ये सगळे कॅटलॉग पीस असणार आहेत.
अच्छा, बघू शकता, मस्तच.
फॅन्सीमध्ये सर्व व्हरायटी आहे तुम्हाला. सिरोजकी डायमंड आहे, लेस बॉर्डर आहे, प्लेन जरी पाहिजे असेल ते पण आपल्याकडे अवेलेबल असणार आहे तुम्हाला. आपण पॅटर्न पाहता येईल तुम्हाला. आपण न्यू मध्ये आहे, लेटेस्ट मध्ये. ऑर्गेन्झा सिल्क मध्ये जरी पाहिजे असेल ते पण आहे. तर आता सध्या न्यू ट्रेंडिंग मध्ये आता हा चाललाय रेडीमेड ब्लाऊज मध्ये pattern.
Okay, direct readymade blouse येणार का?
readymade blouse मध्ये आहे तो सध्या आता.
खूप सुंदर.
हा बाहेर मार्केटला 2000, 2500 प्राइस असते, ते आपल्याकडे तुम्हाला 1200 रुपयामध्ये तुम्हाला पाहायला बघा.
तर बघू शकता मैत्रिणींनो, फ्रंट आणि बॅकला पण पूर्ण
साडी प्लेन असणार आहे, ब्लाऊज पूर्ण साडी प्लेन. यामध्ये पण तुम्हाला कलर्स आहेत, डिझाईन आहेत, पॅटर्न तुम्हाला पाहायला बघायला भेटणार आहे.
खूप छान, मस्तच वाटेल एकदम.
हे पूर्ण फॅन्सी आहे. पूर्ण डिपार्टमेंट जे आहे ते तुम्हाला पूर्ण फॅन्सीच आहे. फक्त इथे आपल्याकडे सॅम्पल असतो, पूर्ण शर्ट शर्ट माल जातो आपल्याकडे. आपण येलो मध्ये जर बघायचं म्हटलं तर हा पण पॅटर्न पहा, न्यू लेटेस्ट मध्ये आहे. आपण नवीन पॅटर्न आहे पहा. त्यामध्ये पण तुम्हाला कलर्स आहेत, तुम्हाला डिझाईन आहे. पूर्ण हँडलूमचं काम येणार आहे, पूर्ण हातमागाचं पूर्ण काम.
वाव. खूप सुंदरच, एकदम मस्तच.
ब्रॉड बॉर्डर मध्ये यामध्ये पण कलर्स आहेत, डिझाईन.
कोणाला बॉर्डर लहान लागतात, कोणाला बॉर्डर मोठ्या पाहिजे असतात, तर ब्रॉड बॉर्डर मध्ये बघू शकता. खूपच सुंदर साडीचं कलेक्शन आहे आणि पूर्ण भरलेला पदर असणार आहे मस्तपैकी, खूप सुंदर. तर मैत्रिणी, माझी तर शॉपिंग झाली. तुम्ही कधी येताय? तर नक्कीच आपल्या हक्काच्या कल्याण टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करा मैत्रिणी. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आपल्या इकडे येण्यासाठी कल्याण भिवंडी रोड, पिंपळघर, अगदी भारत पेट्रोलियम पंपच्या शेजारी तुम्हाला यायचंय. कल्याण टेक्सटाईल मार्केटमध्ये होलसेल गोडाऊन मार्केट असणार आहे, जे की तुम्हाला इथे लग्नाचा बस्ता असतो, एक सेम साडी असतो. या बचत गटासाठी तुम्ही जर एक ग्रुपमध्ये साड्या बघताय, त्या साड्यांचं कलेक्शन जर तुम्हाला बघायचंय तर आपल्या हक्काच्या कल्याण टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करा. आणि जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.